नमस्कार, मी नीता, नीताज ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज मी नागपंचमीच्या निमित्त घरच्या घरीच पूजा कशी करायची ते या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि कसं आहे ना, गावच्या महिलांना वगैरे पूजा करण्यासाठी ही सोपं जातं, कारण घराच्या आजूबाजूलाच कुठंतरी वारूळ वगैरे असतो. तसंच सिटीतल्या महिलांना पूजा करण्यास खूप अवघड जातं, कारण सिटीमध्ये आजूबाजूला कुठेही वारूळ उपलब्ध नसतो. त्यामुळे मी आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे घरच्या घरीच एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने पूजा कशी करावी. आणि तसंही ही पूजा किंवा हा उपवास वर्षातून एकदाच असतो, त्यामुळे सर्व महिलांनी अगदी नित्यनियमाने करावा. आणि माझ्या परिवाराकडून आणि माझ्याकडून तुम्हा सर्वांना नागपंचमीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर मग चला तर नागपंचमीची पूजा करायला किंवा नागदेवताची पूजा करायला सुरुवात करूया. तर आता पूजेसाठी लागणारं साहित्य पाहूया. इथं मी अर्धी वाटी तांदूळ घेतलेले आहेत, तसंच हळदी कुंकू घेतलेला आहे, सुपारी आणि एक पान, दिवा, थोडंसं वाटीत दूध घेतलेलं आहे. आणि इथं खरं म्हटलं तर आज या लाह्यांचा खूप मान असतो. एक वाटी लाह्या आणि थोडेसे फुटाणे घेतलेले आहेत प्रसादासाठी. तसंच इथं थोडासा दुर्वा घेतलेला आहे, आगाडा घेतलेला आहे आणि वेगवेगळी थोडी फुलंसुद्धा घेतलेली आहेत. आणि एक वाटी खोबरं घेतलं, त्याच्यामध्ये गुळाचा खडा टाकलेला आहे आणि 2 अगरबत्ती घेतलेली आहे. तसंच इथं मी थोडंसं वस्त्र घेतलेलं आहे देवासाठी. आणि इथं मी थोडा पांढरा म्हणजे व्हाईट कलरचा धागा घेतला होता. ह्या धाग्याला थोडंसं हळद आणि पाणी लावून पिवळं करून घेतलेलं आहे, कारण पूजा झाल्यानंतर मुलांच्या हातात आपण बांधू शकतो किंवा महिलाही गळ्यात एक दिवसभर किंवा 2 दिवस ठेवू शकतात. तसंच इथं थोडंसं पाणी घेतलेलं आहे आणि इथं मी 5 फळं घेतलेली आहेत. तुमच्याकडं अवेलेबल असतील तेवढी तुम्ही घ्यायचा प्रयत्न करा. आणि एक नारळसुद्धा घेतलेला आहे. तर इथं मी सर्वात पहिलं पाट घेतलेला आहे, तसंच त्याच्यावरती लाल रंगाचं नवीन वस्त्र हातरलेलं आहे. आणि तांदळाने इथं मी नाग नागिन आणि त्यांचे 2 पिल्लं म्हणजेच त्यांची पूर्ण कुटुंब नागनागिनींचं काढलेलं आहे. तर तुमच्याकडे जर का असं तांदळाने तुम्हाला काढता येत नसेल तर तुम्ही कणकीचं सुद्धा काढू शकता किंवा एखादी पाटी घेऊन पाटीवर सुद्धा ड्रॉइंग बनवून काढू शकता. तर इथं मी एक भिंतीवरती नरसिंहाचा कागद चिकटवलेला आहे आणि त्याला दुर्वा आणि आघाडीच्या पानांची माळ बनवून घातलेली आहे. ही मी अगोदरच केलेलं आहे, कारण सगळं जर दाखवायचं म्हटलं तर आपला हा व्हिडिओ खूप मोठा होईल, त्यामुळे मी असं शॉर्टमध्ये केलेलं आहे. हा पेपर तुम्हाला कोणत्याही एखाद्या पूजेच्या दुकानामध्ये आरामात मिळून जाईल. तर आता आपल्याला याच्यावरती सर्वात पहिलं थोडंसं पाणी शिंदळून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. इकडंसुद्धा थोडं शिंदळून. तर आता आपण सर्वात पहिले इथं नागदेवतांना हळदी कुंकू वाहून घेऊया अशा पद्धतीने.
आणि इथंसुद्धा आपल्याला थोडंसं हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. त्यानंतर मी इथे एक असं पान ठेवलेलं आहे आणि त्या पानावरती थोडंसं असं तांदूळ ठेवून दिलं आणि गणपती म्हणून मी इथे एक सुपारी ठेवून देत आहे. तुमच्याकडे जर का मूर्ती असेल तर तुम्ही मूर्ती ठेवू शकता. त्यानंतर तिथंच इथं थोडंसं बाजूला मी थोडंसं तांदूळ ठेवून दिलं आणि त्याच्यावरती आपल्याला ही खोबऱ्याची वाटी आणि गूळ ठेवून द्यायचं आहे. त्यानंतर इथं लाह्या ठेवून देऊया आपण, तसंच इथं दूध ठेवून देऊया आणि आता इथं आपण दिवासुद्धा ठेवून देऊया. हे फळाचं ताटसुद्धा मी इथं ठेवून दिलेलं आहे. तर आता आपल्याला इथं या गणपतीजीला सुद्धा हळदी कुंकू असं वाहून घ्यायचं आहे. तसंच इथं दिवेला सुद्धा हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे, फळांना सुद्धा लावून घ्यायचं आहे आणि या खोबरीच्या वाटीवरती सुद्धा थोडंसं लावून घ्यायचं आहे. तसंच आता सगळीकडे एक एक असं पद्धतीने फूल वाहून घेऊया. गणपतीला ठेवलं, वाटीपाशी एक ठेवलं आणि इथं फुलापाशी सुद्धा एक ठेवून दिलं आणि नंतर दिव्यापाशी सुद्धा एक ठेवून द्यायचं आहे अशा पद्धतीने. आणि इथं मी दुर्वासुद्धा आणलेला आहे, तो दुर्वासुद्धा आपल्याला इथं असा ठेवून द्यायचा आहे अशा पद्धतीने. तर आता मी हा पिवळा केलेला धागासुद्धा इथं ठेवून देते. तसंच इथं मी अगरबत्तीसुद्धा लावून घेतलेली आहे. तर अशा पद्धतीने मी इथं पूजा आज मांडलेली आहे. तर आता आपण तसंच इथं थोडासा पाण्याचा असा थोडासा हाताचा शिंतडा द्यायचा आहे. त्यानंतर आपण ह्या ज्या लाह्या आहेत त्या थोड्या थोड्या देवाच्या पुढं अर्पण करूया अशा पद्धतीने. तर अशाच पद्धतीने ही संपूर्ण पूजा माझी व्यवस्थित अगदी मी केलेली आहे. तर आता मी देवाला नमस्कार करून घेते. तर आज मी इथे घरच्या घरीच एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्हाला पूजा करून दाखवलेली आहे. तर या पूजेचा व्हिडिओ थोडासा इकडं तिकडं हलल्यासारखा दिसत आहे, कारण मी एका हातामध्ये मोबाईल पकडला होता आणि एका हाताने तुम्हाला पूजा करून दाखवत होते, त्यामुळे मला थोडंसं इथं समजून घ्यावं. आणि तुम्ही जर का सिटीमध्ये राहत असाल तर अशा पद्धतीने पूजा करायला नक्कीच ट्राय करा. हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.